नमस्कार आणि आजच्या आपल्या चर्चेत सर्वांचं स्वागत. आज आपण एका अशा विषयाला हात घालणार आहोत जो खरं तर हजारो वर्षांपासून मानवी जीवनाचा एक नैतिक आधारस्तंभ राहिला आहे. आपल्याकडे बौद्ध धम्माच्या नैतिक आचारसंहितेवरचा एक लेख आहे, ज्याचं नाव आहे बौद्ध नैतिकतेचा पाया पंचशील संहिता.
बरोबर. आणि आज आपलं ध्येय फक्त हे पाच नियम काय आहेत हे सांगणं नाहीये, तर आपण या नियमांच्या खोलात जाणार आहोत. म्हणजे ते एका व्यक्तीच्या आणि संपूर्ण समाजाच्या जीवनाला कसा आकार देतात हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो.
हे नियम म्हणजे केवळ अशा आज्ञा नाहीयेत की हे करू नका. उलट एका सजग आणि अर्थपूर्ण जीवनासाठी ही एक प्रकारची दिशा आहे.
अगदी. आणि त्या लेखात एक खूप सुंदर वाक्य आहे की हे नियम म्हणजे मानवी मूल्यांचा आरसा आहेत. मला वाटतं आजच्या आपल्या या चर्चेतून हा आरसा आपल्याला सगळ्यांनाच अधिक स्पष्टपणे दिसेल.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया. तर या पाच नियमांपैकी पहिला तो आहे प्राणातिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी. याचा शब्दशः अर्थ आहे की मी जीवहत्येपासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. आता हे वरवर पाहता खूप सोपं वाटतं की नाही, कोणाला मारू नका.
हो.
पण यामागे काहीतरी अधिक खोल अर्थ दडलाय का?
नक्कीच आहे. आणि यातली सगळ्यात आकर्षक गोष्ट ही आहे की हा नियम फक्त हत्या करू नका या नकारात्मक कृतीवर थांबत नाही. बौद्ध धम्मात कसं आहे, प्रत्येक नियमामागे एक सकारात्मक भावना जोपासण्याचा उद्देश असतो.
अच्छा.
जीवहत्येपासून दूर राहिल्यानं आपल्या मनात अगदी स्वाभाविकपणे करुणा आणि मैत्री या भावना वाढीस लागतात. म्हणजे तुम्ही जेव्हा ठरवता की मी कोणत्याही जीवाला त्रास देणार नाही, तेव्हा नकळतपणे सर्व जीवांबद्दल एक आपुलकीची भावना तुमच्या मनात तयार होते.
म्हणजे हा नियम फक्त बाह्यकृती बदलण्याबद्दल नाहीये, तर आपली आंतरिक वृत्ती बदलण्याबद्दल आहे.
नाही,
हे खूपच रंजक आहे, कारण आपण अनेकदा नियम फक्त कायद्याच्या भीतीनं पाळतो.
अगदी बरोबर. पण इथे उद्देश स्वतःच्या मनात बदल घडवण्याचा आहे. आणि विचार करा, जेव्हा समाजात प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या जीवाविषयी करुणा बाळगायला लागते, तेव्हा त्या समाजाला बाहेरून शिस्त लावण्याची गरजच उरत नाही. शांतता आणि सुरक्षितता ही आतून येते, भीतीने नाही. हाच या पहिल्या नियमाचा खरा पाया आहे.
खरंय.
तो केवळ वैयक्तिक नाही, तर तो एका अहिंसक समाजाच्या निर्मितीचा पाया आहे.
ठीक आहे. तर पहिला नियम झाला जीवनाच्या सन्मानावर आधारित. मग दुसरा नियम कोणता पाया रचतो? तो आहे अदिन्नादाना विरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे जे दिलेलं नाही ते न घेणं.
सोप्या भाषेत चोरी न करणे.
बरोबर. पण हे फक्त म्हणजे दुसऱ्याच्या खिशातून पैसे न काढण्यापुरतं मर्यादित आहे का?
नाही नाही, अजिबात नाही. याची व्याप्ती खूप खूप मोठी आहे. जे दिलेलं नाही ते न घेणं म्हणजे केवळ भौतिक वस्तूंची चोरी नाही.
अच्छा.
यामध्ये फसवणूक, भ्रष्टाचार किंवा समजा दुसऱ्याच्या कामाचं श्रेय लाटणं या सगळ्या गोष्टी येतात.
हो हो.
मूळ कल्पना अशी आहे की दुसऱ्याच्या हक्काच्या गोष्टीवर आपण डोळा ठेवू नये.
मला वाटतं आजच्या काळात याचा अर्थ आणखी वाढतो. जसे की बौद्धिक संपत्तीची चोरी, म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी.
बरोबर.
किंवा अगदी कोणाचा वेळ वाया घालवणं, हे सुद्धा एका अर्थाने त्यांनी न दिलेली गोष्ट घेण्यासारखंच आहे.
खूप छान मुद्दा मांडला. या नियमाचा मुख्य उद्देश लोभ या भावनेवर नियंत्रण मिळवणे हा आहे. जेव्हा आपण चोरी करत नाही, तेव्हा आपण केवळ दुसऱ्याच्या संपत्तीचा आदर करत नाही, तर आपण स्वतःच्या मनातील लोभाला आवर घालत असतो. आणि ज्या समाजात लोक एकमेकांच्या श्रमाचा आणि संपत्तीचा आदर करतात, तिथे विश्वास आणि प्रामाणिकपणा आपोआप वाढतो. आर्थिक व्यवहार सुरळीत चालतात.
बरोबर आहे.
त्यामुळे हा नियम समाजाला एकत्र बांधून ठेवणाऱ्या विश्वासाचा आधारस्तंभ आहे.
म्हणजे पहिला नियम जीवनाचा आदर, दुसरा मालमत्तेचा आणि श्रमाचा आदर. असं वाटतंय की आपण एका आदर्श समाजाची आचारसंहिताच तयार करत आहोत.
हो, अगदी तसंच आहे.
यानंतरचा तिसरा नियम आहे कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदम समाधियामी, लैंगिक दुराचारापासून दूर राहणे. आता हा नियम जरा जास्त वैयक्तिक वाटतो. याचा सामाजिक स्तरावर काय परिणाम होतो?
हा नियम वैयक्तिक चारित्र्याचा पाया असला तरी त्याचे सामाजिक परिणाम खूप दूरगामी आहेत. कामेसु मिच्छाचार म्हणजे केवळ व्यभिचार नाही.
अच्छा.
यात कोणत्याही प्रकारचं लैंगिक शोषण, फसवणूक किंवा वासनेच्या आहारी जाऊन दुसऱ्या व्यक्तीला एक वस्तू समजणे या सगळ्याचा समावेश होतो. हा नियम नात्यांमधील विश्वास आणि प्रामाणिकपणा जपण्यावर भर देतो.
म्हणजे हा नियम केवळ शारीरिक कृतीपुरता मर्यादित नाही, तर तो नात्यांमधल्या भावनिक सुरक्षिततेशी जोडलेला आहे. बरोबर?
अगदी बरोबर. या नियमाचं पालन केल्याने कौटुंबिक स्वास्थ्य जपलं जातं आणि कुटुंब हे समाजाचं मूळ एकक आहे की नाही?
हो, खरंय.
जर कुटुंबच अस्थिर असेल तर समाज कधीच स्थिर राहू शकत नाही. या नियमामुळे स्त्रियांचा सन्मान राखला जातो आणि नात्यांमध्ये एक प्रकारची सुरक्षितता आणि आदर निर्माण होतो. त्यामुळे हा नियम वैयक्तिक संयमातून सामाजिक स्वास्थ्य कसं निर्माण होतं याचे एक उत्तम उदाहरण आहे.
आतापर्यंत आपण शारीरिक कृतींबद्दल बोललो, हिंसा, चोरी, लैंगिक दुराचार. पण चौथा नियम तो आपल्या वाणीवर, आपल्या बोलण्यावर लक्ष केंद्रित करतो. तो आहे मुसावादा वेरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे खोटं बोलण्यापासून दूर राहणे. आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेकदा लहानसहान खोटं बोलून जातो. मग या नियमाची इतकी कठोरता का गरजेची आहे?
कारण वाणी हे ते एका दुधारी शस्त्रासारखं आहे. ती जोडूही शकते आणि तोडूही शकते. मुसावाद म्हणजे केवळ खोटं बोलणं नाही. यात चाहडी करणे, कठोर बोलणे, निरर्थक बडबड करणे किंवा लोकांमध्ये गैरसमज पसरवणारी भाषा वापरणे या सगळ्याचा समावेश होतो.
बरोबर.
आता आपणच विचार करूया, आपल्या आयुष्यातील कित्येक तरी भांडणं, गैरसमज आणि नात्यांमधील दुरावा केवळ चुकीच्या शब्दांमुळे निर्माण होतो.
हे तर अगदी खरं आहे. अनेकदा तर आपल्याला आठवतही नाही की आपण काय बोलून गेलो.
पण समोरच्या व्यक्तीच्या मनावर त्याचा खोलवर परिणाम झालेला असतो.
बरोबर. आणि म्हणूनच सत्य बोलण्याला इतकं महत्त्व दिलं आहे. जेव्हा तुम्ही नेहमी सत्य बोलता, तेव्हा तुमची एक विश्वासार्हता निर्माण होते.
हो.
लोकांना तुमच्या शब्दांवर विश्वास वाटतो. समाजात जेव्हा परस्पर विश्वास असतो, तेव्हा संवाद सोपा होतो आणि तंटे आपोआप कमी होतात. त्यामुळे वाणीवरचा संयम हा सामाजिक सलोख्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. हा नियम आपल्याला शिकवतो की बोलण्याआधी विचार करा, कारण तुमच्या शब्दांमध्ये निर्माण करण्याची आणि नष्ट करण्याची प्रचंड ताकद आहे.
आणि आता आपण येऊया शेवटच्या पाचव्या नियमाकडे. सुरामेरय मज्ज पमादठ्ठाना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. मादक पदार्थांपासून दूर राहणे. मला वाटतं बाकीचे चार नियम आपण इतरांशी कसे वागावे याबद्दल आहेत, पण हा नियम पूर्णपणे स्वतःबद्दल आहे.
हो.
याचं नेमकं कारण काय असावं?
तुम्ही अगदी अचूक निरीक्षण नोंदवलं. हा नियम या संपूर्ण रचनेचा कळस आहे. याला प्रमादस्थान असंही म्हटलं जातं. प्रमाद म्हणजे गाफीलपणा किंवा बेसावधपणा.
अच्छा.
नशा किंवा मादक पदार्थ सेवन केल्याने माणसाची विवेकबुद्धी नष्ट होते. त्याची सारासार विचार करण्याची शक्ती कमी होते.
अच्छा, म्हणजे जेव्हा माणूस नशेत असतो तेव्हा तो आधीचे चार नियम मोडण्याची शक्यता
जास्त असते. अगदी बरोबर. म्हणूनच या नियमाला इतर नियमांचे संरक्षण करणारा नियम असेही म्हणता येईल.
वा, हे छान आहे.
जोपर्यंत तुमचं मन तुमच्या ताब्यात आहे, तोपर्यंत तुम्ही ठरवू शकता की काय योग्य आणि काय अयोग्य. पण नशेनंतर मनावरचा ताबा सुटतो. आणि बौद्ध धम्माच्या मार्गावर जागरूकता किंवा सजगता, ज्याला माइंडफुलनेस म्हणतात, ती सर्वात महत्वाची गोष्ट आहे. नशा ही त्या स्थिरतेला लागलेली सर्वात मोठी बाधा आहे. म्हणून हा नियम केवळ सामाजिक सुरक्षेसाठी नाही, तर व्यक्तीच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी अत्यावश्यक मानला जातो.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय निघतो? हे पाच नियम म्हणजे केवळ एक नैतिक नियमावली आहे का, की यामागे काहीतरी मोठं चित्र आहे?
नक्कीच, यामागे खूप मोठं आणि सुसंगत चित्र आहे. बौद्ध धम्मात मुक्तीच्या मार्गाचे तीन महत्वाचे टप्पे सांगितले आहेत: शील, समाधी आणि प्रज्ञा.
शील, समाधी आणि प्रज्ञा.
हो. शील म्हणजे नैतिकता आणि पंचशील हा त्याचाच पाया आहे. याला तुम्ही एका इमारतीच्या पायासारखं समजू शकता.
बरोबर.
जोपर्यंत पाया मजबूत नाही, तोपर्यंत तुम्ही त्यावर कितीही मजले चढू शकत नाही.
म्हणजे जोपर्यंत आपलं आचरण, आपलं शील शुद्ध नाही, तोपर्यंत आपण पुढच्या टप्प्यांवर म्हणजे समाधी आणि प्रज्ञेकडे जाऊ शकत नाही.
म्हणजेच चित्ताची एकाग्रता किंवा ध्यान साधता येत नाही. मन सतत भूतकाळात किंवा भविष्यकाळात भटकत राहतं.
आणि जोपर्यंत मन एकाग्र होत नाही तोपर्यंत प्रज्ञा म्हणजेच सत्याचं यथार्थ ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. त्यामुळे पंचशील हे केवळ नियम नाहीत, तर ते ज्ञानप्राप्तीच्या प्रवासाची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे.
तर
त्याशिवाय पुढचा प्रवास जवळजवळ अशक्य आहे.
त्या लेखात एक खूप प्रभावी विचार मांडलाय जो मला खूपच आवडला.
कोणता?
त्यात म्हटलंय की जर समाजातल्या प्रत्येक व्यक्तीने फक्त ह्या 5 नियमांचं प्रामाणिकपणे पालन केलं, तर आपल्याला पोलीस, न्यायालय किंवा तुरुंगांची गरजच उरणार नाही.
हो, ही कल्पनाच किती सुंदर आहे.
हो, आणि ही कल्पना केवळ भावनिक नाही, तर ती पूर्णपणे तार्किक आहे. तुम्हीच विचार करा, जर कोणी हिंसा करणार नाही, चोरी करणार नाही, नात्यांमध्ये फसवणूक करणार नाही, खोटं बोलणार नाही
आणि नशेमुळे स्वतःवरचा ताबा गमावणार नाही, बरोबर, तर गुन्हेगारीसाठी जागाच कुठं उरते? समाजात आपोआप शांतता, बंधुभाव आणि सुरक्षितता निर्माण होईल.
पण इथे एक प्रश्न निर्माण होतो, हे नियम पाळायचे का? म्हणजे कोणत्या तरी देवाच्या किंवा बाह्यशक्तीच्या भीतीपोटी, की यामागे दुसरं काही कारण आहे?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बौद्ध धम्मात भीतीला स्थान नाही. हे नियम स्वतःच्या कल्याणासाठी, स्वतःच्या चित्तशुद्धीसाठी पाळायचे आहेत.
अच्छा, म्हणजे स्वतःसाठी.
हो, यांचं पालन केल्याने मनातील राग, लोभ, द्वेष, मत्सर यांसारख्या नकारात्मक भावना, ज्यांना क्लेश म्हटले जाते, ते हळूहळू कमी होतात. आणि हे थेट कर्मविपाकाच्या सिद्धांताशी जोडलेलं आहे. तुम्ही चांगले कुशल कर्म कराल तर त्याचं फळ म्हणून तुमचं जीवन सुखकर आणि शांततापूर्ण होईल. हा स्वतःच्या भल्यासाठी स्वेच्छेने निवडलेला मार्ग आहे, कोणाच्या दडपणाखाली नाही.
आजच्या या चर्चेतून एक गोष्ट माझ्यासाठी खूप स्पष्ट झाली. पंचशील ही केवळ काय करू नये याची यादी नाहीये. उलट एक उत्तम माणूस आणि एक उत्तम समाज कसा घडवावा यासाठीचं हे एक व्यावहारिक मार्गदर्शक आहे. लेखातली ती मानवी मूल्यांचा आरसा ही उपमा आता अधिक अर्थपूर्ण वाटतीये. हा आरसा आपल्याला दाखवतो की एक माणूस म्हणून अधिक सजगपणे आणि जबाबदारीने कसं जगायचं.
अगदी. आणि जाता जाता एक अंतिम विचार, हे 5 नियम गृहस्थ जीवनासाठी म्हणजे सामान्य माणसांसाठी पायाभूत मानले जातात.
हो.
पण लेखाच्या शेवटी एक प्रश्न विचारला आहे जो आपल्याला आणखी विचार करायला प्रवृत्त करतो. जे लोक अधिक कठोर साधना करू इच्छितात त्यांच्यासाठी अष्टशील म्हणजेच 8 नियमांची संकल्पना आहे.
अच्छा, अष्टशील.
हो, आणि यातून एक विचार मनात येतो की आध्यात्मिक मार्गावर अधिक प्रगती करण्यासाठी स्वतःवर आणखी कोणत्या जबाबदाऱ्या घेणं अपेक्षित असेल? पंचशिलाच्या पलीकडे जाऊन आत्मसुधारणेच्या आणखी कोणत्या पायऱ्या असू शकतात, हा विचार प्रत्येकाने नक्कीच करायला हवा.